सर नमस्कार नमस्कार काय नाव आपलं माझं नाव अविनाश जगदाय जगदाय प्रॉपर गाव मानगाव मानगाव कोल्हापूर कोल्हापूर ओके तुम्ही आमच्या संस्थेकडून कुठला प्रोडक्ट घेतला होता मी एन्टॉक्स डी घेतले होते आता वय किती आहे तुमचं माझं वय आता पस्तीस आहे अच्छा मग तुम्ही कशासाठी घेतलं होतं औषध मला ऍक्सिडेंटल शुगर झाली होती दोन हजार पासून मला शुगर आहे ओके शुगर किती होते साधारण साधारणतः माझी न जेवता होती एकशे सत्तर पर्यंत जीवन झाल्यानंतर साडेतीनशे होती बरं गोळ्या वगैरे चालू होत्या हा गोळ्या वगैरे पहिला ग्लॅक म्हणजे जे पी वन चालू होती नंतर टू चालू होती आता माझ्या दोन गोळ्या चालू होत्या बरं आता हे औषध घेऊन आपल्या किती दिवस झाले आता हे औषध घेऊन मला दोन महिने होऊन गेले डीएनए टी चालू करून दोन्ही करून ओके okay. त्यात काय फरक पडला दोन महिन्यात आता दोन महिन्यामध्ये एक तर माझी शुगर लेवल नॉर्मल झालेली आहे बरं माझी जेवण्या अगोदरची जी शुगर एकशे सत्तर होती ती आता माझी एकशे आठ एकशे दहाच्या लेवलला नॉर्मल आलेले ले। अरे वा म्हणजे नॉर्मल झाले हा नॉर्मल झालेले आणि जेवल्यानंतर जी वाढते ती आता माझी एकशे चाळीस एकशे साठ एकशे तीसच्या लेवलला आले जे आधी साडेतीनशे वर साडेतीनशे होते गोळ्या खाऊन देखील गोळ्या खाऊन देखील साडेतीनशे होते वेरी गुड आता ती नॉर्मल स्टेजला आले दोन्ही पण तुमच्या जेवणाच्या आधीचे जेवणाच्या नंतर नॉर्मल आहे दोन्ही कमी झाले मग गोळ्या चालू आहेत का बंद आहेत गोळ्या आता सध्या मी डॉक्टरना म्हणजे अजून विचार नाही पण मी एक महिना झालो गोळ्या बंद केलेले स्वतःच्या मर्जीने के मी गोळ्या बंद केलेल्या आहेत मला कोणताही त्रास म्हणजे मुंगे येणे पायाची शिरा दुखणे किंवा पाय आकडणे असा कोणताही शुगरचा त्रास जो मला जाणवत होता तसा कोणताही त्रास मला गेले एक महिन्यापासून काही झालेला नाही गोळ्या बंद केल्यानंतर सुद्धा जाणवला नाही केल्यानंतर सुद्धा ओके मग गोळ्या बंद केल्या आणि हा आपला प्रोडक्ट कंटिन्यू चालूच होतो तरी सुद्धा शुगर आता तुमच्या हाय लेवलला नॉर्मल मध्ये मेंटेन आहे मेंटेन आहे मेंटेन तरीही आमचा असा सल्ला राहील की डॉक्टरांचा सल्ला घेणं फार गरजेचं असतं एकदा डॉक्टरांना पण दाखवून घ्या आणि जी नॉर्मल आलेली रिपोर्ट आहेत ते आम्हालाही द्या आणि डॉक्टरांनी तुमच्या दाखवा बाकी तुम्ही आमच्या संस्थेच्या अभियानाविषयी खुश आहात अनेक लोकांना हा त्रास आहे आणि अनेक लोक गैरसमजामुळे माहिती कमी मिळाल्यामुळे ह्याची माहिती नसल्यामुळे अडचणीत येतात संख्या शुगरची प्रमाण वाढत जातं गोळीवरून इन्शुलिनकडे कडे जातात आणि फार मोठ्या कॉम्प्लिकेशन्सला बळी पडतात आणि लाखो रुपये मग हॉस्पिटलमध्ये जातात जाता। तर या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला जो रिझल्ट आलेला आहे तुम्ही आपल्या जवळच्या लोकांनाही निश्चितपणे मी बोललेलं आहे सगळ्यात महत्वाचं म्हणजे की मला एक सर्वांना सांगायचं आहे की जे डॉक्टर लोक वगैरे किंवा बाकी जे लोक म्हणतात की शुगर एकदा झाले की मरोपर्यंत राहते हे मित्रांनो हे डोक्यात ना काढून टाका हा प्रोडक्ट घेणे व्यवस्थित जेवणे खाणे आणि व्यायाम जर तुम्ही yes. प्रामाणिकपणे केला आणि तुम्ही जर ठरवलं की मला यातनं बाहेर पडायचं तर होऊ शकतो पण तुमच्या माझ्याही गोळ्या बंद झाल्या तुमच्याही गोळ्या शंभर टक्के बंद होणार म्हणजे आम्ही जो डायट चार्ट आम्ही जो दिलाय त्या प्रोडक्ट मध्ये तो जर युज केला आणि सोबत औषध वापर तर बाकी तो शंभर टक्के होऊ शकतो भरा होऊ शकतो काही अडचण नाही वेरी गुड म्हणजे आज तुमचा कॉन्फिडन्स चांगला आहे की जे वाटत होतं की कधीच मी बरा होणार नाही ते बरे झालेले आहात बरोबर थँक्यू आमच्या तुम्हाला शुभेच्छा अनेक लोकांच्या पर्यंत तुम्ही अभियान पोहोचवायला सहकार्य